सुंदर आहे.
काय?
आण कुलूप, चल.
कुलूप?
कुलूप आण ना.
कुलूप कशाला?
मग कुलूप लावून घेतो ना, मला जायचं मित्र आहे आज पार्टी.
हा बरं, कुलूप लावा लागेल ना, मी पण येईल ना मग सोबत घर.
नाही नाही, तू नाही, मला एकट्याला जावं लागल. माझे मित्र चांगले आहे कधी, त्याची लय वाईट नजर आहे त्या मित्रांची.
मी सोबत येते, कुलूप लावू.
सोबत नाही, ते बाकी सोड. तुला जसं रोज नियमानं घरात कुंडून घेतो ना कुलूप लावून, तसंच रोज आज क्वाटून घ्यायचे.
तुम्हाला लाज वाटते?
का जी?
रोजच कुलूप लावून जाता, कोंडून जाता मला मधीन, स्वतः हिंडा त्या गावभर.
अगं सुंदर रे, आपले गावातले लोक कसे माहिती ना?
हा.
हा, या कांद्याची जर नांदत असती तर तिला पळायला तर पळत तिला नांदायला येतात. तुझं रूप किती सुंदर आहे, तुला जर त्या माझ्या मित्रांनी जर पाहिलं तर तुला घेऊन पळून जातील ती, माय पंचायत होऊन जाईल.
नाही नाही ना, आजच्या दिवस होते, रोज मी घरात किती पोर होते.
नाही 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 नाही, ते बाकीचं मला माहिती नाही, कुलूप आण पाहिलं.
मग कुलूप नका लावून जाऊ.
का बरं? नाही नाही, मग काय उपयोग आहे?
मी
कुलूप लावायलाच लागेल मला.
मी येते, तुम्ही पार्टी करा, मी गाडीत बसून राहील.
नाही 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 नाही, तुला नाही, तुला नाही, तू इकडे घरीच.
अहो रोज रोज कंटाळा आलाय मला.
ते आमचे मित्र खाणारे सुद्धा नाही सारखे तुझ्या का पाहत राहतील. तिने एखादी बाय पाहिले येड्यावानी करतात नाही वळती, काळ्या बायला येड्यावानी करते, ढवळी बाय पाहिले ते फार काही करून टाकतील माहिती का ती.
मग नवरा करूनच पस्तावा झाला.
नाही काय पाचतावा नाही, तुला घरात सुखात आहे घरी. तू तुला मी वावरात कामाला येतो का, शेतात कामाला येतो का, का येरो पाण्याला येतो का? सगळं मी करतो ना, पण तुला घरात बाहेर लोक द्यायचं नाही मला.
मग बाहेरचं पाहायला भेटत नाही ना मला, रोज घरात राहते मी.
तू टी व्ही बाय, टी व्ही सगळं दिसतं बाहेरचं, तिकडून मुंबई दिसते, दिल्ली दिसते, सगळं दिसतं, बातम्या ऐक सगळं दिसतं.
लाईट नाही. लाईट नाही ना. लाईट गेली.
येईल लाईट, नाही तर मोबाईलमध्ये पाय.
पण पाय घरात बसून.
हा घरातच पाय, बाहेर नको पाहू. तू तुला घरातून सगळं जग दिसतं. फुलं बांध पाहिलं, तुला काय लागलं मी सगळं खायला घेऊन येतो, तुला मशीन ते खायला तो घराच्या घरात.
तुम्ही हिंडून या, जग पाहून या, मी बसते घरात.
हा बस बस, धान कुलूप चाल, नको टाइम करू. मी काय तो टाइमपास न करू, आण पटका कुलूप चाल.
कुलूप नाही भेटत ते.
भेटत नाही माझी.
हरवलं.
हा राहुल नाही तो कुठे लपूट लवकर आण कुलूप.
आता लाईट नाही, दिसणार नाही.
आण ना कुलूप लवकर, चाल ना.
नाहीये ना कुलूप.
थांब, मलाच म्हणजे जाऊन गावसायला लागेल कुलूप कुठे
नाहीये, माणूस सांगते घरात तर.
तू हा कुलूप कुठे तरी लपवलंय, लवकर सांग कुलूप कुठे.
हरवलं कुलूप.
हा लाईट लागा ना, काय झालं?
कुलूप लाईट गेली.
लाईट गेली काय मग आता?
कुलूपच नाहीये. एक काम करा, चला आपण दोघं जाऊ.
मग आता क- नाही नाही, दोघं नाही, दोघं नाही, दोघं नाही, एकटं जाणार मी. काय करावं कनी आईला कनी ही बायको का भिताड आहे.
नाहीये कुलूप, माणूस सांगते.
सांग लपवलं कुठं सांग.
मी कशाला लपवू कुलूप?
तुला कुलूप कुठं तरी लपवलं, लवकर सांग बा का, नुके तोंडात मारुती करून घेशील तू.
तुम्हाला माहिती ना.
तुला कुलूप द्यायचं का नाही?
द्यायचं की नाही तुला कुलूप?
अहो कुलूप माहित नाही मला कुठं आहे.
या बाय मग पाय, एका सुंदरीचे मी तीन सुंदऱ्या करीन. पटकन कुलूप दे.
कुलूप ते कोण नेलं असं कुलूप?
लोक कस काय देतील? मी रात्री उघडून ये म- मध्ये ठेवलं होतं कुलूप, जिकडे अटकून ठेवलं होतं. तो कुलूप
सकाळी ती वहिनी आली ती घेऊन गेली वाटतं.
वहिनी बिनी नाही नेला कुलूप. तू कुलूप लवकर आण, लवकर कुलूप आण.
तुम्ही शोधा कुलूप.
बाबा मार खायचं बघ कुत्री वाणी तू.
आता कुलूप नाही तर कुठून देऊ?
ठेवलं तू आणि मी कसं काय शोधू?
जाऊ द्या, घरातच राहत नका जाऊ.
नाही नाही, मला मित्रांकडे जावं लागेल, त्यांच्या आज मटणाची पार्टी.
घरातच बोला, घरातच पार्टी करून देते.
आपल्या घरात मग तो नको, घरात आले मग तो खेळ झाला.
तुम्ही तिकडे बसा, मी फक्त तुम्हाला जेवण आणून देईल.
काहीच नको त्यांना, तुला दाखवायचंच नाही. काय आहे ना, फक्त तू विकून त्यांच्या मोबाईलमध्ये फोटो पाय, पण त्यांच्या समक्ष गाठ नाही घालून देणार मी.
मला अप्सरा जशी मी तुमचे मित्र खाऊ राहिले मला.
ते काय असू, मला तू अप्रूप आहे. माझे मित्र सगळे वांटेड आहे.
ऐका ना, तुम्ही बाहेर बसा, मी कुलूप घेऊन आले.
ये लवकर.
काय बाई नवरा आहे, केला तर केला असा राहू राहिले तर वरतून म्हणतोय घरातच राह, घरातच राहायच्यासाठी मी लग्न केलंय का? मी आता काय करते, सामान घेते आणि बाहेर निघून जाते. त्याला राहू दे इथंच.
आणला कुलूप?
शोधा कुलूप.
अरे कुलूप कुठं आहे कुलूप? ती हिची कु- कुठे घेऊन झाली बॅग?
कुलूप पा घरात, शोधा, मी चालले.
अगं बॅग घेऊन कुठे चालली तू?
दिसते ना बॅग?
ती घरात ठेवी, तू घरामध्ये बस.
चालले मी.
अरे चालली कुठं चालली?
मी चालले माझ्या माहेर.
माहेरी माझी?
हा, मी माहेर चालले.
नाही नाही, ते मानलं का आपलं तुझ्या माहेरचे पोरले बेकार आहे. तुझ्या माहेरचे पोर सारखे तुझ्या का पाहत राहत आहेत. ते मला कापणार नाही. तू घरात बस.
बाजूला व्हा तुम्ही.
तू घरात बस.
माझ्या आई बापाला फोन करेल मी.
हा.
माझ्या आई बापाला फोन करेल मी.
नाही नाही, ते म- माय मी करतो म्हणा, तुमची पोर माझ्यात आहे सुखात आहे एकदम.
माझ्याकडे फोन आहे, मी करेल. चांगल्या बाबाला त्रास देऊन ठेवला, रोज मला घरात कोंडून जातो मित्रांच्या धाकाने, रोज स्वतः हिंडतो. लग्नाच्यासाठी करून दिलं का माझं? व्हा बाजूला, जाऊ द्या मला.
अगं नको येड्यावानी करू तू.
बाजूला व्हा. मला आहे ना तुमच्यावर संसारच करायचा नाही.
का बरं नाही करत संसार मावर? मला काय झाले? मी माणूस नाही का? चांगला नाही का?
माणसाने माणूस आहे का
मग माणूस माणूस आहे काय?
दिसायलाय
दोन पाय, दोन हात, नाक, डोळे सगळे. मग
ते सगळ्यांना आहे, मला पण आहे. असं संशय करून माणसं सोबत आणि मी राहणारच नाही. काही सुख नाही मला, काहीच नाही. लोकांना दिसतंय सुख, पण काही सुख नाही. सर का हे डागदागिने काय उपयोगाचे?
अगं तुला मी पार्सल खाणं बिणं घरात आणलं तुला. चल.
मला पार्सल खायला भेटत आहे, मला पार्सल खायला भेटतं, मला सगळं भेटतंय. तुमच्याला फिरायला भेटतं का? मला लग्न कशाला केलं आपण? घरात कोंबडी म्हणून ठेवायला का? किती लोकांची सुंदर बायका आहे, माझ्यापेक्षा भारी भारी आहे. त्यात असे अर्धाले कपडे घाली द्या, त्यांना नवरे कोंडून ठेवता का? उलट फिरायला नाही औषध दाखवते माझी बायको आहे. तुम्हाला लय लाज वाटते ना? झालंय तुमचं. नाही मला एक तर ना सोडून द्या घरी माहेरी, नाही तर मग तुम्ही काय तो निर्णय घ्या. सुधरायचा असेल तर सुधरा, मला रोज घेऊन फिरणार असेल तर मी राहते, नसेल तर मी चालले माहेरी.
पाहिजे तिथं दुसरं स्थळ, तिथे मी दुसरं स्थळ करत नाही तर मग पहा तुम्ही काय तो निर्णय घ्या. इथं मी कशी राहते तुम्हाला माहिती आहे का? लाईट नसते दिवसभर, मोबाईलमध्ये रिचार्ज नसतो, जसं अंधारात एका कोपऱ्यात जाऊन बसते. कुठं तरी नेता का? लग्न झाल्यापासून कुठं नेलंय, कुठं नेलं सांगा ना. काय
आपलं लग्न झालं त्या टायमा आपण देवाच्या प- पाय पडायला गेलो ते.
कोण कोण होतं देवाच्या पाया पडायला?
मग कालवारीनं आपण सांगत होतो ना.
आणि एकच देवी दाखवली, ती पण इथून डोंगरावर समोर दिसत ती. तिथं नेलं, बाहेरच्या बाहेर दर्शन केलं आणि लगेच आलो. तेव्हा इथे तोंडाला स्टा स्टोल बिल बांधलेलं होता. आवरा
बरं ऐक, आपण ना खंडोबा जत्रा जाऊ, तिकडे जत्रा रात्रीची राहते ना, रात आंधळे राहते जत्रा राहते, आंधळे राहते, जेव जेव फिरून येऊ.
अंधारातच फिरवायचंय ना मला. तुम्ही इथं राहा, मी माझ्या माहेरी राहते.
मला कर्म केलं तू गेले.
करा दुसरी बायको,
हा मला दुसरी बायको, मला तूच लय आवडत नाही.
माझ्यापेक्षा सुंदर भेटेल, करा. मी चालले.
नाही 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 तू- मला तूच लय आवडत, येड्यावर नको करू.
नाही नाही मी चालले, मला नाही राहायचं. माझा रस्ता अडवू नका, बाजूला वा.
अगं नाही येड्यावाने करू तू.
अहो आवरा सारखा नका डोक्याला ताण देऊ माझ्या, सारखा
अगं नाही का येड्यावाने नको करू, अगं येड्यावाने नको करू ना तू.
सारखा बरं का माझ्या सारखा सारखा सारखा.
अरे अरे येड्यावाने नको करू ना. अरे अरे
मी मी घरातलं सगळं फेकून दिलं, भांडे कुंड्या तर डोक्यातच काहीतरी घालते,
हा अगं इकडे तर खरी, मी तुला काय सांगतो ऐक तर खरी.
तर डोक्यात घालते काही तर नाही, निघून जाते.
अगं येड्यावाने नको करू तू एवढी.
काय लावलं या जगदुनिया तमाशा पाहू राहिली. एवढा त्रास देऊन ठेवलाय मला. असं काय नवरा नसता केलेला परवडला असता मला.
बरं माहेर नको जाऊ, मी तुझी माफी मागवतो, माफी मागवतो, पण माहेर नको जाऊ.
बाहेर जाणार मी. मा मला रोज फिरायला नेणार का?
नाही रोज फिराय नाही तुला, नाही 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 तुला रोज फिराय नाही, तू म्हणशील तिकडे फिराय नाही रात्रीचं.
नाही विचार करून बोला, लिहून द्या मला कागदावर. रात्री का? ओ सारखा नाही सारखा तुम्ही
नाही नाही बर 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 दिवसानी दिवसानी दिवसानी. हम्म. पण तू एक काम करशील का, याचे कपडे नाही घालायचे आज, टापटीप नाही राहायचं, असं मस्त घांगळ बांगळ राहायचं, मग मला लय माझ्या वाटतं फिरायला सगळे.
काय हो तुझं तुमचं ना तुम्ही सुधारणार नाही हो. तिकडे जगाला तमाशा दाखवू राहिले तुम्ही ना, सुधारायचेच नाही.
अगं नाही काय नाही, नेतो तुला फिरायला चाल.
सरका सरका.
अ- अगं नेतो तुला फिरायला, खरं खरंच नेतो उद्यापासून.
कधी?
हां
आत्तापासून आता माझी तयारी झालेली. धरा चावी, चला कुठं घेऊन चला मला.
काय पिक्चर पाहायचं का?
पिक्चर ना मी काही पाहिजे, मॉलमध्ये फिरल, फोटो बिटो काढू, स्टोरी बिरी टाकू. चला मित्रांची पार्टी कुठे?
अरे मित्रांचे
स्वतः कसे मकडू मकडू चालले होते इतक्या वेळ, आता मला घेऊन जायला काय होतंय?
नाही, मला मला मित्रच नको आता, तूच पाहिजे मला माझ्या संग.
चला लवकर. मला तुम्ही नाही पाहिजे, मी चालले माहेरी चालले मी
अगं चाल ना ग. अगं बस ना गाडी, ती काय येड्यावानी करते.
मित्रांच्या पार्टीला.
पण त्यांच्या बायका नाही ना कुणीच.
घ्या त्यांना म्हणा बायका घ्या.
आम्ही ना आ- आज आहे ना आम्ही मिटिंग घेतो, प्रत्येकाच्या बायका मिटिंगला आणाय.
चला मी मीटिंग घेते तुमच्यावर तिथं. मी ऐकणार नाही, मी आज राहणार नाही तर माहेरी चालले मी.
नाही नाही असं येड्यावानी नको करू, चल बस गाडीमध्ये बस.
चला मग.
याला आपली चूक झाली, बायकोला काय म्हणा, ठेवली घरामध्ये कोंडून बरेच दिवस कोंबडीवानी, आणि आता ती झाली नगी, शेवट तिच्याच पाय पडायची पळे सुटल्या, काय करा.
चला आता.
जाऊ ना, काचा खाली करतो ना.
जर रस्त्याने तमाशा घातला, जर रस्त्याने तमाशा घातला चालता गाडीतून उडी मारल.
नाही नाही, तमाशा नाही घालणार तुया करताय ना.
बॅग सोबतच आहे माझी.
हा नाही, हा नाही नाही नाही. हा बाय, इकडून पुढं कान पकडतो, तुया पुढं उडबाशा काढतो लागलं सर, पण तू मार पळू नको.
पण फिरायला नेणार रोज मला.
हा नाही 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 नाही.
चला मग.
हं, फिराय नाही नाही.
सगळीकडे फिरणार आहे आपण आज.
फिरू फिरू फिरू, तू माशी तिकडे फिरू.
आज रात्रभर घरीच यायचं नाही.
हा चालेल. जाणार का पाच हजाराचं का त्याला लागणार आज?
हं, चला मग.
बरं, कसं वाटले पार्ट्या?
आज लय भारी वाटलं. पा बरं किती व- म्हणजे किती आनंदात आलोय आपण. येताना झाले का भांडणं आपले?
नाही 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 नाही, पण मग जेवण खाऊन कसं काय आवडलं का तुला?
मला जेवण आवडलं आणि तुमचे मित्रही आवडले. म्हणजे स्वभाव भारी, त्यांनी माझ्याकडे बघितलं नाही, वहिनी म्हणूनच बोलले. अ, उद्या काय बोलले ते, माझ्या बायकांना आमच्या बायकांना आणतो आपण फिरायला जात जाऊ.
खरे खरे खरे.
हे चांगलं आहे ना, पटलं ना?
पटलं.
हे ना तुम्ही संशयाने पागल झालेले माणूस होते.
म्हणजे खरे खरे.
आजाबा संशयामुळं चांगली बायको गेली असती सोडून, संसार तुटला असता. तो संशय आता कमी करा आणि आनंदाने राहा.
चालेल, तू म्हणशील तू म्हणशील त्यात.
झालं. हा, मग चला आता.
मावाला डोक्यातली फॅटच काढून टाकली डायरेक्ट. माझी माझे ना माझी जागा मला आता दिसायला लागली नेमकी काय, म्हणजे मी मी चुकत होतो का तू चुकत होती? खरी माझ्याकडून चूक झाली बाकी इकडून पुढे ना तुला रोज नेणार आपण पार्टीला.
झालं ना संशय.
उद्या आहे ना मॉलला जाऊ, मॉलला फिरायला आपण.
नक्की ना?
इवाना मॉल मुंबईला.
पा बरं सौ तुमच्या एवढं एवढं शव.
त्याच्यात चौदा पिक्चरच्या टाक्या मस्त मध्ये पिक्चर पाहू. हा शो झाला का तो, तो झाला का तो, तो झाला का तो.
चालेल, तुमच्या आहे ना संशयामुळे आज मी वेगळी झाले असते.
नाही, त्या कुलपाच्या दगड टाकायचे आता, आता कुलपच घराला लावायचे नाही.
जरा उघडच ठेवायचं फिरायचं.
चाल.